बसण्णा कोरे, बसवेश्वराचे पुजारी. सालाबादाप्रमाणे बसवेश्वर व सोमलिंग देवस्थान ही ग्रामदैवत आहे आणि ह्या देवाचे दोन्ही देवाचे यात्रा ही एप्रिल आणि मेमध्ये हनुमान जयंतीच्या दरम्यान भरते. आणि हे मंदिर हेमाडपंथी पुरातन पद्धतीने कमीत कमी 300 वर्षाच्या पूर्वीचं बांधकाम हेमाडपंथी आहे. पूर्वी औरंगजेबने ह्या मंदिराचं मोडतोड करून, का तर इतिहासकालीन जमा आहे ती परंपराच कंटिन्यू आहे आणि ही यात्रा फार मोठ्या प्रमाणात भरते आणि ह्या महिमे देवस्थानची महिमा कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्या दोन्ही राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे.
परंपरा आहे.
आणि या यात्रेसाठी आम्ही दोन मंदिर देव सर्व भाविक मंडळी येऊन भव्य आणि दिव्य शोभायात्रा निघाली काढली जाते आणि हनुमान मंदिरामध्ये एक दिवस ही दोन्ही पालख्या बसतात आणि नैवेद्य वगैरे होतं आणि त्याच्यानंतर रविवारी ह्या यात्रेचा शुभारंभ होतो. या यात्रेचं वैशिष्ट्य गावातील सगळ्या जाणकार मंडळी एकत्रित येऊन कुस्ती आणि फटाक्याची आतिषबाजी आणि महाप्रसाद हा मोठ्या प्रमाणात होते. आणि ह्या मंदिराचं एक मोठं स्थान म्हणजे 5 पीठाचे जे जगद्गुरू आहेत, ह्या जगद्गुरूचं पीठाधीश श्री सिद्धलिंग शिवाचार्य महाराज हे स्वतःहून स्वखर्चानं ह्या बसवेश्वराचं महात्म्य कळल्यानंतर 1.5 महिने इथं स्वतःच्या स्वखर्चानं 60 ते 70 पाळीव प्राणी घेऊन इथं मोठ्या प्रमाणात अनुष्ठानाला 1.5 महिने बसले होते. त्यामुळं कर्नाटकामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या बसवेश्वराची महिमा आहे आणि लांबून लांबून कर्नाटकाचे त्या यात्रेच्या निमित्तानं सर्व
कोरे या ठिकाणी बसवेश्वर आणि सोमनिंग या देवाची यात्रा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरते आणि यावर्षी देखील खूप भव्य दिव्य असं कार्यक्रम या ठिकाणी नियोजन केलं आहे. तर 26 तारखेला गावामध्ये या दोन्ही देवाचे कळस त्या ठिकाणी जातात. 27 तारखेला ह्या दोन्ही देवाचे पालख्या या मारुती मंदिरामध्ये या ठिकाणी जातात. त्या जात असताना बँड आणि तसेच शोभेचं दारूकाम देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे आणि तसेच महाप्रसादाचं देखील या ठिकाणी आहेत. सारवाडच्या ज्या बाहुल्या आहेत माळशिरसच्या, त्या बाहुल्याचं देखील आयोजन या ठिकाणी आयोजकांनी केलेलं आहे. तसेच या ठिकाणी 28/4ला छगन महाराज खडके यांचं देखील कीर्तन या ठिकाणी ग्रामस्थांना त्यांचं कीर्तनाचा लाभ देखील मिळणार आहे. आणि खरंच या भव्यदिव्य अशा यात्रेमध्ये जे स्टॉलधारक आहेत त्यांनी स्टॉलचं या ठिकाणी नियोजन करावं. ज्या बचत गटच्या महिला आहेत त्यांचं देखील स्टॉल या ठिकाणी उभं करावं, कारण की गावाची लोकसंख्या 10,000 आहे आणि त्या 10,000 लोकसंख्येमुळं तुमचं विक्री देखील होईल आणि मोठ्या प्रमाणात त्या विक्रीच्या माध्यमातून फायदा तुम्हाला देखील होईल आणि तुमच्यामुळं या गावाची यात्रा आहे ती यात्रेचं शोभा देखील वाढलं जाईल.
देव सोमलिंग कोटे, मी सोमलिंग देवाचा पुजारी. गुढीपाडव्यानंतर चैत्र पौर्णिमेनंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे 4 दिवस बोराळे गावची मोठी यात्रा भरते. इथं पंचलिंग नंदिकेश्वर व गुरु सोमलिंग असे दोन मोठे देवस्थान आहेत, ग्रामदैवत आहेत. यांची मोठी यात्रा भरते. इथं उदय झालेले आहेत अशी त्यांची मोठे महात्म्य आहे, आख्यायिका आहे. कर्नाटक व महाराष्ट्र येथील भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. प्रमाणे तर यात्रा भरतीच भरते. यावर्षी देखील लोक मोठ्या उत्साहाने सहभागी होणार आहेत आणि भाविकांनी याचा लाभ घ्यावा. तसेच फेरी होणार आहे. परत बाहुल्यांचा खेळ देखील पहिल्यांदाच या गावामध्ये आणला आहे. त्यामुळे भाविकांना मोठ्या प्रमाणात म्हणजे करमणुकीचा कार्यक्रम होणार आहे. ते भाविकांनी लाभ घ्यावा असं त्यांना आवाहन करण्यात येत आहे.